गडहिंग्लज तालुक्यातील तृतीयपंथीयावर लैंगिक अत्याचार, पुरोगामी संघटनांकडून जाहीर निषेध, आरोपीवर कडक कारवाईची मागणी.
गडहिंग्लज तालुक्यातील एका गावातील तृतीयपंथीय व्यक्तीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणाचा पुरोगामी संघटनांकडून तीव्र निषेध करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर उपविभागीय अधिकारी गडहिंग्लज यांना निवेदन सादर करून आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी असून समतेच्या मूल्याचा अपमान करणारी आहे, असे निवेदनात स्पष्टपणे नमूद करण्यात आले. तृतीयपंथी व्यक्तींना अद्यापही समाजात हेटाळणी, उपेक्षा आणि अन्याय सहन करावा लागतो. एका समुदायाने गेल्या काही दशकापासून आपला स्वाभिमान जपण्यासाठी लढा दिला असला तरी समाजाच्या मानसिकतेत बदल हवा आहे, अशी स्पष्ट भूमिका संघटनांनी मांडली आहे. निवेदनात घटनेची गंभीर दखल घेऊन आरोपीवर कडक कारवाई करण्यात यावी आणि पीडित व्यक्तीस न्याय मिळवून द्यावा, अशी विनंती करण्यात आली. या निवेदनावर कॉम्रेड संपत देसाई, बाळेश नाईक, रमजान अत्तार, प्राध्यापक सुभाष कोरे, प्राध्यापक शिवाजीराव होडगे, डॉक्टर ज्ञानराजा चिघळीकर, उदय कदम, डॉक्टर के. आर. तनंगे आणि अप्पासो कानडे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.